Hello everyone, welcome back to another new vlog. Hello everyone, welcome back to new vlog. आणि सकाळची सुरुवात झालेली आहे. सिया गेलेली आहे स्कूलला.
दीदी
दीदी गेली स्कूलला आणि विहानचं जेवण झालं, अजून मम्मा जेवायची आहे. आता जेवेल मी थोड्या वेळाने. तू पण जेवायचं आहे? हां, सकाळी विहान नाश्ता केला आहे, आता जेवेल विहान माझ्यासोबत. आणि उद्या सियाचा ओपन हाऊस आहे. 2 एक्झाम झाल्या त्याचा, दोन्हीचा एकदमच उद्या आहे. सो मला उद्या स्कूलमध्ये जावं लागणार आहे सियाच्या. आणि त्यानंतर अजून एक महिना सियाची स्कूल असेल आणि नेक्स्ट मंथमध्ये मग एंडिंगला सुट्ट्या असतील आणि परत एप्रिलमध्ये स्कूल चालू. सेकंडला जाणार. दीदी मोठी झाली, हे बाळ पण मोठं होणार. नको नको नको. क्लिप लावलाय कोणी? हे तर काल मी व्लॉगमध्ये पालकची आमटी दाखवली होती आणि त्याचं तुम्ही रेसिपी मागितले मला, तर नेक्स्ट टाईम मी जेव्हा पालकची आमटी करेल ना तर त्याची रेसिपी मी नक्की शेअर करेल. आता कसं रेग्युलर पालक येतीच आहे, कारण शेतात तर पालक लावले, त्यामुळं आम्ही बाहेरून पालक आणतच नाही आहे. रोज एक दिवस आड 2 दिवस आड गेले की शेतात नाही, बोलू दे ना, 1-2 दिवस गेले की शेतातली पालक येतेच आहे. त्यामुळे नेक्स्ट टाईम जेव्हा मी पालकची आमटी करेल ना तर त्याची रेसिपी मी नक्की शेअर करेल. आणि एकदम सोपी आहे, तुम्हालाही वाटेल की इतकी सोपी रेसिपी, म्हणजे तुम्ही करतच असाल त्यात काय वाद नाही, पण माझी पद्धत एकदम सोपी आहे. आणि कधीही पालकची भाजी करायला सांगू दे, मला कंटाळा येत नाही, कारण पालकच्या भाजी इतकी सोपी भाजी कुठलीच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, पालक निवडायला पण सोपे, कारण मोठी मोठी पानं असतात, जास्त इरिटेड होत नाही निवडायला पण, आणि रेसिपी पण सोपी आहे. सो नेक्स्ट टाईम मी नक्की शेअर करते. आणि thank you so much comment करून तुम्ही छान छान कमेंट करता पण, आणि माझ्याकडून तुम्ही रेसिपी पण मागता, सो त्यासाठी thank you so much. आता जरा त्याला ओरडलं म्हणून शांत बसला ना, तर चालूच होतं बॅक व्हिडिओच्या मागे, आगावलंय झाले पोरगं. चला तर विहानला झोपवलं आहे आणि आत्ता जस्ट मी बाहेर आले. आधी दोघंजण मिळून जेवलो आणि मग त्यानंतर त्याला झोपवलं. आज लवकर झोपला लकीली, नाहीतर रोज खूप टाईम घेतो. मग रोज लेट झोपतो, म्हणजे टाईम घेऊन घेऊन दमून दमून झोपतो, त्यामुळे मला जाताना गडबडीत जावं लागतं आणि vlog करायचा मला जमत नाही. आज अचानक लवकर झोपला आहे, म्हटलं 2 मिनटं vlog स्टार्ट करूया. आणि इतके भराभर दिवस चाललेत ना, म्हणजे कधी सकाळ होते समजत नाही, सकाळच्या नंतर दुपार कधी होते समजत नाही. म्हणजे सियाला पाठवल्यानंतर लगेच दुपार कधी झाली कळत नाही, म्हणजे तिला तिची आणायची वेळ येते आणि आणल्यानंतर कधी संध्याकाळ होते आणि कधी रात्र होते काही समजत नाही. इतके भराभर दिवस चाललेत ना की काय बोलायचं कामच नाही. आणि अशी मुलं मोठी होतील समजणार नाही, कधी मोठी झाली, असे दिवस फटाफट चाललेत. तर होप सो की हळूहळू जावेत, कारण मुलं दमवतात आपल्याला ते चालते, पण लगेच मोठी होणं पण आपल्याला चालत नाही. म्हणजे ॲज अ एक आई म्हणून आपल्याला असं वाटतं की खूप दमवतात मुलं हे, मलासुद्धा वाटतं. पण कसं आहे ना की एका वेळेला असं पण वाटतं की मुलं लगेच मोठी नाही व्हायला पाहिजेत, अजून ती छोटीच राहायला पाहिजेत, कारण बालपण एकदा गेलं की परत येत नाही. सो चला आता मी सियाला घेऊन येते आणि परत संध्याकाळी भेटते.
तर तुमची कमेंट आली होती आजच्या व्लॉगमध्ये की म्हणजे कालच्या व्लॉगमध्ये सॉरी, की पप्पांना छोट्या ताटात का जेवायला देत आहे, मोठ्या ताटात का जेवायला देत नाही. तर त्याचं कारण हे की ते जे ताट आहे ना ज्यामध्ये पप्पा जेवत होते ते पप्पांचं फेवरेट ताट आहे आणि त्यांना त्याच ताटात जेवण लागतं. समजा ते ताट घासायला ठेवलं असेल, वापरून झालं असेल कोणीतरी, तर पप्पांना घासून ते द्यावं लागतं, दुसरं घेत नाहीत ते, त्यांना तेच आवडतं.
हां. आणि म्हणतात माझं ताट कुठं आहे, माझं ताट कुठं आहे.
हां, आणि कोणी घेतलं तर माझं ताट घेत जाऊ नका, ते माझ्यासाठीच आहे.
<laughs>
त्यामुळे त्यांना त्याच ताटात जेवण आवडतं आणि म्हणून आम्ही ते देतो.
हो.
असं काही नाही आहे की छोट्या आणि मोठ्या ताटात आम्ही देत नाही.
धरला.
सो पप्पा आता आलेत आणि तुम्हाला डायरेक्ट मी त्यांच्याशी बोलायला लावते, म्हणजे त्यांनाच सांगायला लावते तुम्हाला.
लाव आता, कडी लाव, कडी लाव.
होय, माझं ते आवडतं ताट आहे म्हणून मी त्यातच जेवतो नेहमी.
<laughs> किती वर्ष झालं जेवताय त्या ताटात?
आणि जेवली किती वर्ष झाली? मला ते कुस्करून खाय सवय आहे, त्यामुळे त्या ताटात जेवतो मी.
पातळ रस्सा पाहिजे असतो, रस्सा.
हां, दुसऱ्या ताटात त्यांना जमत नाही आणि आवडत पण नाही.
हा. आणि वाटी आणि प्लेटमध्ये त्यांना आमटी, म्हणजे वाटी प्लेटमध्ये त्यांना आमटी चालत नाही. त्याच ताटात आमटी दिली ना तर मग कुस्करून चपाती असो भाकरी असो खातात.
लाईट लावून दिसते त्यांची.
हां,
आणि आमच्या आईला पण ती ह्या दोघांचं आवडीचं ताट आहे.
तेच ताट <laughs> आईला पण तेच आवडायचं.
माझ्या आईचं, माझ्या आईनंच आणलं होतं ताट, आणि ती आई पण आमची त्यातच जेवायची. आणि ह्यांना पण तशी सवय लागल्या, त्यात कुस्करून आपलं वरण असो मटण असो रस्सा असला का नाही कुस्करून खायला आवडते.
साधी भाजी जरी असली तरी त्यांना तेच ताट पाहिजे.
<laughs> तेच ताट पाहिजे.
आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, हे बघा, ही ओढणी जी आहे ना मम्मीने आता घेतली, ती माझी कॉलेज टाईमची ओढणी आहे. म्हणजे तो ड्रेस आता फाटून गेला पण ओढणी अजून चांगली आहे. आणि ओढण्या कशा एकदम छान राहतात ना, त्यांना काही जास्त आपण म्हणजे फाटत नाहीत लवकर, त्यामुळे आम्ही जपून ठेवतो. आणि ह्याच्यावर कसे सगळे असे सगळे कलर आहेत, त्यामुळे ही कुठल्या पण ड्रेसवर मॅच होते. मग सध्या तरी मम्मी वापरते गाऊनवर, कधीतरी मला लागले तर मी घेतेच.
आणि नाही, आणि चांगल्या ओढण्या आहेत तर बाबा कशाला टाकायच्या ना, आपल्याला गाऊनवर येतातच कामाला.
हां,
आणि हिचं कसं होतं, कपडे एकदम तिचे परफेक्ट असायचे आणि तिला म्हणजे लई दिवस म्हणजे जायचे कपडे, फाटायचे नाहीत.
जायचे लवकर, अजून पण फाटतच नाहीत लवकर, मी वैतागते घालून घालून.
हां, फाटत नाहीत. कंटाळून कंटाळून आम्ही रोज घालून मग वर रोजच्यासाठी काढून फाडून टाकतोय मग घालून.
इवन रोज जरी घातलं तरी फाटत नाहीत, वैताग घेऊन जातो मला तेच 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 घालून.
<chuckles> हां, तसंच माझ्या पण टाकू पण वाटत नाही ना.
पण चांगले कपडे टाकू पण वाटत नाहीत ना, मग परत परत तेच तेच घालायचे.
मग हे कॉलेजची तिची आठवण आहे, ही लहानपणीची.
हां, आणि मम्मी ज्या ज्या सगळ्या ओढण्या असते ना तिच्या, त्या माझ्याच आहेत ड्रेसवरच्या.
<chuckles> हां, ती मन्नूच्याच आहे त्या हां. आणि म्हणून मी काय केलं, मी जपूनच ठेवल्या तिची आठवण म्हणून. आणि तिचं कॉलेजचं मला आठवण येते, म्हणजे शाळेत कॉलेजला जाताना ना एकदम छान ओढणी ड्रेस असं घालून जायची ना, तर ती आठवण येते मला कॉलेज, असं वाटतं की अजून कॉलेजला जाईल. त्यामुळे मी ओढण्या ना माझ्या लई जवळच्या आहे त्या.
आणि बीटच्या पराठ्याची पण रेसिपी तुम्ही मागितली होती. तसं ह्या आधी आम्ही बीटचे पराठे खूप वेळा बनवलेत, पण असं प्रॉपर रेसिपी शूट नाही केली. आणि माझं कसं होतं, खूप गडबडीत कधी कधी बनवणं होते आणि सगळ्यांचा हात असतोय, असं नाही की मी एकटीच बनवते, सगळ्यांनीच त्यात थोडी थोडी मदत केली असते. कोणी काय चिरून देणं म्हणा, कोणी काही सोलून देणं लसूण वगैरे, तर सगळ्यांचीच असते. आता नेक्स्ट टाईम जेव्हा मी पराठे करेल ना बीटचे, तेव्हा नक्की मी रेसिपी शेअर करेल. आणि तोंडी सांगायचं म्हटलं तर बीट आधी आपण साल वगैरे काढून उकडून घ्यायचं, म्हणजे शिजवून घ्यायचे. मग त्यानंतर ते ग्रेड करायचे पिठामध्ये, आपलं गव्हाच्या पिठामध्ये. मग हळद, लाल तिखट सगळे मसाले टाकायचे आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. अजून काय गं?
मिरची, मिरची, कोथिंबीर, हां,
हां, मिरची, कोथिंबीरचं पेस्ट, इवन आपण खरडा जो असतो ना तो पण टाकला तरी चालतो. आणि हे सगळ्याचं पीठ मळायचं आणि तीळ पण टाकलीच चालेल.
आणि तीळ ओवा, तीळ ओवा टाकायचं.
हां, तीळ ओवा, म्हणजे अजून जरा तिळेमुळे छान दिसतात पराठे, तर हां चवीला पण लागतात, कारण ते आणि तेलामध्ये भाजताना तीळ पण भाजून निघते ना, तर ते तिळीचा खमंग सुगंध येतो.
दिसायला पण आणि चवीला पण छान लागतं. हां
मग असं पीठ मळायचं आणि लाटायचं. तरी पण असं तोंडी तुम्हाला काही आवडणार नाही मला माहिती आहे, पण सांगावं म्हणून सांगितलं मी.
हां.
पण नेक्स्ट टाईम जेव्हा मी करेल ना बीटचे पराठे तर नक्की शेअर करेल. आणि thank you so much, तुम्ही अशा कमेंट्स करता, काही गोष्टी विचारता, मला आवडतं सांगायला. सो नक्की विचारत जावा आणि छान छान कमेंट्स सगळे करता तुम्ही, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि अशा कमेंट्स येतात आणि मला जरा गेले काही दिवस रिप्लाय द्यायचं जमत नाही आहे. त्याचं कारण हे की गेले काही दिवस आजारी पण पडलो आम्ही तिघं पण, परत आणि कामाच्या गोंधळात, मुलांच्या गोंधळात राहून जाते. ते प्लीज समजून घ्या. आले बघा, आत्तापर्यंत शांत का होतं कारण ते बाहेर खेळत होते, आता लगेच आवाज आला आणि असं दंगा सुरू झाला की vlog पण सुचत नाही काही नाही. पण मी लाईक नक्कीच करते तुमच्या कमेंट्स आणि छान छान कमेंट्स अशाच करत जावा.
आणि काही आणि काय परत परत मावला.
परत माऊ आलं.
परत मावा कुठं आहे मला माव?
आमच्या
हां
घरात एक न्यू ब्लॅक माव आले.
हो,
ब्लॅक माव आले.
ब्लॅक माऊ आले घरात.
छोटं पिल्लू, छोटंसं पिल्लू आलंय.
छोटस पिल्लू आवाज आला की आम्ही आत येतो, कारण की आम्हाला भीती वाटते त्याची, कारण की अजून आम्हाला सवय नाहीये. आता दूध दूध दिलं मावला.
दूध दिलं, पिलं का मला?
हां,
दूध पिलं?
नाही.
दाखव किती मग त्या माऊला. माऊला ना दूध पेरी ये म्हणा, तिथं ठेवलं.
नाही नाही करता.
कळत नाही, कळत नाही.
नाही कळत,
माऊ गेलं.
दोन दोन ते गलत गेलं.
दुसऱ्यांच्या घरी गेलं, त्यांच्या त्याच्या घरी गेलं असेल रे.
आहे ना भाऊ.
हां, आपल्याकडे येडे नाही ना.
हां
ते आलं होतं फिरत फिरत रे, त्याला दूध दिलं पण पिला का नाही काय माहिती. चला.
नुसती इथे म्हणजे त्याला डॉगी दिसले असेल, पळत पळत
हां
हां.
आपल्या घरी आले असेल चुकून.
त्याला डॉगीची भीती वाटली असेल मला, म्हणून ते आपल्या घरी आलं.
हां.
नाही भीती करते मग.
चला तर आ?
गाय मला बाग बा बाय तुम्हाला भीती करता मग. माऊ भीती घालते मला बाहेर.
भीती घालते?
हा, धर.
बर, नाही नाही. काय नाही करत, छोटं बाळ आहे ते पण.
नाही.
हो.
मग मी अजून आता किती बोला.
तर आता हा?
मला भीती घालते.
काय नाही करत मावरे. चला तर मग आता आजचा व्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye. काळजी घ्या. बाळ बोलते काळजी घ्या, बाय बाय.
आणि आता पण काळजी घ्या.
काळजी घ्या.
म्हण.
काळजी घ्या.
काळजी घ्या, बाय.
आणि मी आता केक बनवलं होता, केक.
केक बनवलं.
केक.
<laughs> बर बर.
मातीचा केक.
ओके.
बाय.